तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही पाहताय मला, मी पाहते मकाला. तर बघा मका, आज आम्ही मका पाहायला आलो होतो आमच्या शेतात. तर बघा आमच्या मकात काय सुद्धा चांगली मका आली नाही. मी ह्याला म्हणत होते 17ला चांगली पेरा चांगली पेरा, तर मग ते बेरं भरलं बेरं भरलं. आमच्याच मकात कसं काय भरलं? ते ट्रॅक्टरवाल्याला पण काय दिसलं नाही का? मग त्याची चौकशी करायचं काम होतं का नव्हतं? सारखं बेरं भरते म्हणल्यावर काय तर त्याच्यावर जुगाड करायला पाहिजे का नाही? डोकंच नाही कुणालाच, काय कुणाला बोलून उपयोग नाही. बघा हो का, ते शेजारची मका किती चांगली आली, हिरवी गार आली नुसता. ह्याच्यापेक्षा तर चुबुकाटा पेरला असता तर कसला भारी आला असता. मी 17दा म्हणत होते चुबुकाटा पेरा, पण माझं ऐकलं नाही. उडीद आला होता सोन्यासारखा, ते पण जाळून टाकला. कालच्या काल जाळून टाकला. 3 दिवसात तर जळून राख झाली त्याची. मी म्हणलं होतं तसं करू नका तसं करू नका, तर माझं ऐकलं नाही. बघा हे आगडी असंच करते तर मला माहिती आहे 17दा, म्हणून मी लग्न करायला नको म्हणले होतं. तर बळ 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 आणले मला हे मकत. काय करायचं असल्या माणसाला? तर बघा ओ माझा उडीद किती छान होता बघा, सोन्यासारखा आला होता, तो जाळून टाकला माणसाने. काय बोला असल्या माणसाला. आता का नाही मी माहेरीच जाते बघा, 4-5 दिवस येतच नाही. चला.